आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इतिहासमधील सर्वात महत्त्वाचा असलेला भारतीय शिक्षणासाठी केले गेलेला सर्वात महत्त्वाचा इंग्रज काळातील काळातील जो वुडचा खलिता या नावाने प्रसिद्ध असलेला चार्ल्स वूड यांनी शिक्षणाविषयी जे भारतात नियम बनवले त्याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. तर पहा, आपल्यासमोर जे दिसत आहे ते पूर्ण जसं आहे असं आणि अतिशय महत्त्वाचं असलेलं चार्ल्स चार्ल्सचा खलिता म्हणून त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलेले आहेत त्याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर पहिला पहा, सुरुवात करूया. आता चाल चार्ल्सचा खलिता हा कधी चार्ल्स हा कधी या मंडळाचा अध्यक्ष होता आणि तो खलिता कधी मांडला गेला याविषयी जर माहिती घ्यायची असेल तर पहा, अठराशे चोपन्नला अठराशे चोपन्नमध्ये अठराशे चोपन्नमध्ये आपल्याला चार्ल्सचा खलिता हा मांडला गेलेला आहे. तर पहा, अठराशे चोपन्न अठराशे चोपन्न वुडचा खलिता शिक्षण क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचे पाऊल मानले जाते. त्या शिक्षणाच्या धोरणाविषयी नियम बनवताना वुडचा खलिता हा अतिशय महत्त्वाचा पायाभूत असा नियमांचा संच किंवा शिक्षण कसे असावे भारतात याविषयी माहिती या वुडच्या खलित्यामध्ये एकदम डिटेलमध्ये देण्यात आलेली होती. तर पहा, sir Charles Wood sir Charles Wood हा जे आपलं वुडच्या मंडळ होतं त्याचा काय होता, सर चार्ल्स वूड नियम नियमांक मंडळाचा अध्यक्ष होता. आता कोणत्याही एखाद्या कमिटीचा किंवा आयोगाचा अध्यक्ष जर जो असेल सहसा त्याच नावाने त्या कमिटीला संबोधलं जातं. तर पहा, चार्ल्स वुड वुडच्या अध्यक्षतेखाली शिक्षणविषयक खलिता म्हणजे नियमांचा संच तयार करण्यात आला. तो संच त्यात भारतात भारतात शिक्षणाचा प्रसार करण्याविषयी, शिक्षणाचा दर्जा, भारतात शिक्षणाचा प्रसार कसा करायचा, त्याचा दर्जा कोणत्या पद्धतीने असावा किंवा त्या एखाद्या कॉलेजचा कॉलेजवर निर्बंध काय असावेत किंवा त्या कॉलेजवर कुणाचा अधिकार किंवा को कोणी त्या कॉलेजला एक ऑब्झर्वेशन म्हणजे मध्ये ठेवू शकतं, याविषयी सर्व माहिती या खलित्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा, त्यांनी केलेल्या मौलिक सूचनेमध्ये पहिली सूचना पहा, प्राथमिक शिक्षणाच्या प्रसारासाठी स्थानिक भारतीयांनी काढलेल्या शाळांमधून प्रादेशिक भाषेतून शिक्षण द्यावे आणि प्राथमिक शिक्षणास उत्तेजन द्यावे. तर पहा, पहिलाच पहिलाच जो खलिता आहे यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा, प्राथमिक शिक्षणाच्या प्रसारासाठी म्हणजे एकदम बेसिक शिक्षणासाठी भारतीयांनी काढलेल्या शाळांमधून म्हणजे भारतीयांनी स्थापन केलेल्या शाळेमधूनच आणि त्या एरियामध्ये, त्या प्रादेशिक प्रदेशामध्ये किंवा प्रांतामध्ये जी भाषा रूढ आहे, ज्या भाषेचं त्या लोकांना ज्ञान अवगत करण्यात सोपं जातं, त्या भाषेमधूनच शिक्षण देण्यास प्राधान्य द्यावे असं वुडच्या खलितामध्ये पहिल्यांदा पहिलाच नियम हा आहे. आणि काय करायचं आहे, प्राथमिक शिक्षणास महत्त्व द्यायचं. उच्च शिक्षणास जरी महत्त्व दिलं गेलं नाही तरी पण प्राथमिक शिक्षणास अतिशय महत्त्व द्यावे असं वुडचा पहिला खलिता म्हणतो. त्यानंतर अशा खाजगी शाळांना सरकारने अनुदान द्यावे. कोणत्या शाळांना, तर प्राथमिक शिक्षणाच्या प्रसारासाठी भारतीयांनी स्थापन केलेल्या व प्रादेशिक भाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळेंना काय करायचं आहे, सरकारने अनुदान द्यायचे. अनुदान म्हणजे काय, असा मोबदला द्यायचा द्यायचा की जो त्याच्या त्याची परतफेड करावी लागणार नाही. यामुळे त्या शाळेस दर्जा, चांगल्या प्र प्रकारचा दर्जा प्राप्त होईल. त्यानंतर तिसरा नियम काय म्हणतो पहा, तिसरा काय म्हणतोय, माध्यमिक शिक्षणापर्यंत मातृभाषेतून शिक्षण द्यावे. माध्यमिक शिक्षणापर्यंत मातृभाषेतून शिक्षण द्यावे म्हणजे दहावीपर्यंतचं शिक्षण हे स्वतःच्या भाषेतून, मातृभाषेतून म्हणजे आपल्या परिवारासोबत कुटुंबामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषेतून किंवा त्या प्रदेशात बोलल्या जाणारे भाषेचे ज्ञान अस ज्ञान ज्या भाषेतून तो विद्यार्थी घेऊ शकतो त्या भाषेतूनच शिक्षण द्यावे. चौथा पॉईंट असा सांगतोय की उच्च शिक्षणाचे माध्यम इंग्लिश म्हणजे इंग्रजी असावे. चौ चौथा मुद्दा आहे की उच्च शिक्षणाचे माध्यम इंग्रजी ठेवण्यात यावे. आतापर्यंत माध्यमिक शाळेचे शिक्षण हे मातृभाषेतून असावे असं होतं, तर आता उच्च शिक्षणासाठी शिक्षणाचे माध्यम काय असावे तर इंग्रजी असावे. त्यानंतर पुढचा मुद्दा पहा, शैक्षणिक अभ्यासक्रमात धार्मिक शिक्षण दिले जाऊ नये, शिक शिक्षण धर्मातीत असावे. म्हणजे शिक्षण घेताना कोणत्याही एका धर्माला श्रेष्ठ किंवा कोणत्या धर्माला कनिष्ठ मानण्याची प्रवृत्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होऊ नये यासाठी शाळेत शिक्षण देताना कोणत्याही धर्माचे शिक्षण दिले जाऊ नये. जसं की आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये कलम एकोणतीस तीस यामध्ये आपल्याला जसं सांगितलं आहे की धर्म शिक्षण धर्मातीत असावे, त्याचप्रमाणे हाच मुद्दा पुढे जाऊन कायदा बनला असं म्हणता येईल. किंवा हा मुद्दा जो सांगतो त्याचप्रमाणे आपल्या कायद्यात पण आहे. स्त्री शिक्षणास सरकारने उत्तेजन द्यावे. स्त्री शिक्षणास सरकारने उत्तेजन द्यावे ही कधीची गोष्ट आहे तर अठराशे चोपन्नमध्ये चार्ल्स वूड म्हणतो की स्त्री शिक्षणास महत्त्व द्यावे. भारतीय कुटुंबात मुलावर संस्कार करण्याचे काम स्त्रिया करतात. म्हणजे स्त्रिया शि जर शिकल्या तर बालकावर संस्कार करण्याचे काम स्त्रिया करत असल्यामुळे त्याचा फायदा किंवा त्याला ज्ञान देण्यासाठी किंवा योग्य माहिती देण्यासाठी बालकाची आई त्या बालकाला चांगले संस्कार करण्याचे काम करेल. त्यानंतर पहा पुढचा मुद्दा, लंडन विद्या विद्यापीठाच्या धर्तीवर लंडनमध्ये जशा प्रकारचे विद्यापीठ आहे त्याच प्रकारे मुंबई, कोलकाता आणि चेन्नई या ठिकाणी विद्यापीठाची निर्मिती करण्यात यावी आणि त्या त्या प्रांतातील महाविद्यालय त्या त्या विद्यापीठ विद्यापीठास संलग्न असून द्यावीत. म्हणजे आता पहा, लंडनमध्ये ज्या प्रकारे विद्यापीठ आहे त्याचप्रमाणे मुंबई, कोलकाता आणि चेन्नई या ठिकाणी विद्यापीठ स्थापन करायचे. तीन विद्यापीठ स्थापन केल्यानंतर या विद्यापीठाच्या अंतर्गत त्या प्रांतातील महाविद्यालये संलग्न करावेत, म्हणजे एक दुसऱ्यास एक दुसऱ्यास म्हणजे विद्यापीठास जोडण्यात यावेत. त्या प्रांतात असलेले सर्व विद्यापीठे, सर्व शाळा महाविद्यालये त्या विद्यापीठास जोडण्यात यावेत. त्यानंतर पहा आठवा मुद्दा काय म्हणतो, प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण खाते सुरू करावे. हे खाते शाळा शाळेची तपासणी करण्यास करेल तपासणी करेल. शाळेची तपासणी करण्यासाठी इन्स्पेक्टर म्हणून काम करण्यासाठी स्वतंत्र खाते निर्माण करण्यात यावे. म्हणजे शाळेत शिकवल्या जाणाऱ्या शिक्षणाचा दर्जा, त्या शाळेत अभ्यासक्रम पूर्ण केला जातो का याविषयी जी माहिती घ्यायची असते किंवा जो रिपोर्ट बनवायचा असतो त्यासाठी अधिकारी नेमण्यासाठी स्वतंत्र शिक्षण खाते असावे. त्यानंतर नववा मुद्दा पहा, शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग स्कूल काढाव्यात. म्हणजे शिक्षाला शिक्षकाला प्रशिक्षण देण्यासाठी, त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी, त्यांना पूर्व माहिती देण्यासाठी ट्रेनिंग स्कूल काढण्यात याव्यात. त्यानंतर दहावा मुद्दा आहे, खाजगी शाळा कॉलेजेस काढण्यासाठी काढण्याच्या समाजातील प्रवृत्तींना अनुदान देऊन प्रोत्साहित करावे. आता सर्व शाळा ह्या सरकारमार्फत काढणे शक्य नसल्यामुळे किंवा शक्य नसते, त्यामुळे खाजगी शाळांना खाजगी शाळा किंवा कॉलेजेस काढणाऱ्या समाजातील लोकांना अनुदान देऊन त्यांना प्रोत्साहित करावे. त्यानंतर पुढचा पहा अकरावा मुद्दा, इंग्रजी भाषेच्या शिक्षणाची मागणी जेथे होईल ती पूर्ण करावी. म्हणजे ज्या प्रांतातून इंग्रजी भाषेच्या शिक्षणाची मागणी केली जाईल किंवा ज्या शहरातून किंवा खेड्यातून जेथून आपल्याला इंग्रजी भाषेचं शिक्षण देण्यात यावे म्हणून जेथून आपल्याला मागणी होईल तिथे ती पूर्ण करण्यात यावी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, कनिष्ठ पातळीपासून उच्च पातळीपर्यंतच्या शिक्षणाचा शिक्षणात शिक्षणात सुसंवाद असावा. म्हणजे कनिष्ठ पातळीपासून म्हणजे प्राथमिक शिक्षणापासून अगदी उच्च शिक्षणापर्यंत एक पद्धतीने एक पद्धती असावी की जी की संलग्न असेल, म्हणजे जो अभ्यासक्रम असतो त्याची एक साखळी असावी, अशा प्रकारचं या बाराव्या मुद्द्यात सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचं पहा, शिष्यवृत्ती योजना विविध स्तरावर सुसं संबंध पद्धतीने निश्चित करावी. म्हणजे शिष्यवृत्ती योजना ही प्रत्येक स्तरावर असावी असं या मुद्द्यात सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे चार्ल्स वुडचा खलिता हा खलित्याचे आपण तेरा पॉईंट पूर्ण केलेले आहेत. महत्त्वाचे असलेले तेरा पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर महत्त्वाची गोष्ट, चार्ल्स वुडचा खलिता हा कधी मांडला गेला तर अठराशे चोपन्न. आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारला जातोच. आणि त्यामध्ये किती मुद्दे होते, त्यामध्ये हा मुद्दा होता का नव्हता, अशा प्रकारचे आपल्याला प्रश्न असतात. त्यामुळे आपण अतिशय महत्त्वाचे असलेले तेरा मुद्दे या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे इतिहासचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.